चल चल चल. नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी आले विराजला हॉस्पिटलला घेऊन. हे बघा, केस पेपर घेतलाय. चल चल. तुम्ही बघू शकता, आता मी डॉक्टरला दाखवलंय त्याला, केस पेपर पण हे केलाय. मेडिकल घेते आता त्याचं. त्याला आहे ना रात्रीपासून अचानक खूप खोकला आलाय. इकडं आहे मेडिकल विभाग, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे आमचं.
फिरून आलो होते का?
हो.
मम्मा, आपण
हे इकडं असं आहे, इकडं अपघाती विभाग. हे भाऊजी घ्यायला आले आम्हाला तुमचे अपघाती विभाग. खूप मोठं हॉस्पिटल आहे. तर त्याला खोकल्याचं औषध वगैरे दिलंय. बघा, खूप छान आहे, मस्त. तर बघा, असं आहे हॉस्पिटल. इकडं तिकडं लसीकरण केंद्र.
मम्मी, सोडलं चालला.
बघा, खूप छान असं आहे आणि सुविधा खूप छान असते हॉस्पिटलला सरकारी. त्यामुळे खोकला म्हटलं ना, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्ही किती का दाखवा, काही उपचार नसतो. पण
बाह्य रुग्ण विभाग गंगापूर. इथे केस पेपर काढतात. इकडे डॉक्टरांची रूम आहे. इथे दाखवलं जातं. डॉक्टर बसलेले आहेत. खूप मोठा दवाखाना आहे हा सरकारी. खूप छान. लाभ कक्ष. इथे डोळ्याची पण नेत्र तपासणी होती. नेत्र तपासणी बघू शकता. प्रयोगशाळा वगैरे सर्व.
इथे नवजात शिशु आगमन कक्ष म्हणजे डिलिव्हरीचं पेशंट्स प्रसूती विभाग आहे हे. प्रख्यात कक्ष म्हणजे खूप मोठा दवाखाना आहे हा. आपण साधारणतः प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये दाखवतो, कारण की सगळ्यांनाच असं का बरं म्हणजे कमीपणा वाटतो काहींना की सरकारी दवाखान्यात का दाखवायचं बुवा, काय सुविधा असतात काय नाही. पण सगळ्यात बेस्ट दवाखाना म्हणजे सरकारी दवाखाना असतो. कारण की <clears throat> प्रायव्हेट हॉस्पिटलवाले खूप म्हणजे खूप महागडे असतात. इथे एक रुपया न खर्च करता इथं चांगल्या प्रकारचे औषधं आणि सगळे सुविधा असतात. पण आपल्यासारख्यांना खूप लाज वाटते का ह्या दवाखान्यात कसं जावा सरकारीमध्ये, कसं नाही. पण सगळ्यात बेस्ट दवाखाना म्हणजे सरकारी दवाखाना. आणि तसं बघायला गेलं तर काही जण इतका फायदा घेतात या सरकारी दवाखान्याचा. इतका फायदा घेतात की खूप म्हणजे खूप. आणि उपचार खूप छान असतात. आम्ही पण पहिले थोडं हेच व्हायचो की बुवा सरकारी दवाखान्यात काय दाखवायचं असं तसं. पण जेव्हापासून आम्ही सरकारी दवाखान्यात दाखवायला लागलो ना, तर आम्हाला पण खूप म्हणजे खूप गुण यायला लागला. आणि MD doctor असतात इथं, 99% MD doctor असतात. त्याच्यामुळे इथे इलाज जो आहे ना हा खूप चांगल्या प्रकारे होतो.
तुमचे भाऊजींचं चालू आहे. हे बघा, तुमच्या भाऊजी दाखवायचं आता. आता तुमच्या भाऊजींची सांगितली ब्लड टेस्ट, कारण की त्यांचं अशक्तपणा ते कमी नाही झालेलं आहे आणखी, तर ब्लड टेस्ट करायचं आहे.
इकडे लहान बाळांना डोस वगैरे देण्याचा कक्ष आहे या साईडला. ब्लड टेस्ट सांगितलेली आहे, ब्लड टेस्ट करायची आता. बघा, हे बघा, छोटं बाळ किती छान आहे, काय माहिती कुणाचं आहे, पण किती छान खेळतंय आपला विराज.
2 61 77.
एरिया कोणता तुमचा?
290.
200 किलो.
90 होलसेल. हो.
आणि चीज?
चीज बटर वगैरे ते अमूलचंच आहे.
ते काय कसं असतं?
ते प्राईजवरच असतं ते.
वजन किती? पावशेरवर असतं का?
नाही नाही, ते क्यूब असतात, चीज क्यूब आहे.
हां.
झालं त्यांचा रिपोर्ट वगैरे चेक करणं, ब्लड चेक केलं, टॅबलेट. झाला दवाखाना, आता निघतोय आम्ही घरी. चला तर. फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये ना सुविधा, उपचार खूप छान असतात बरं का. फक्त जास्त फिरावं लागतं एवढं आहे, कारण की ह्या वार्डमध्ये जा, त्या वार्डमध्ये जा, त्या वार्डमध्ये जा. चल चला चला तर खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल, एक व्हिडिओला लाईक करा आणि कसं वाटतंय व्हिडिओ, कसं वाटलं आमचं हॉस्पिटल आमच्या तालुक्याचं, तर नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you so much सगळ्यांना.